नमस्कार मित्रमैत्रिणींनो, यशस्वी लोकांच्या काही सवयी. पहिली, व्यायाम. आपल्यासाठी ही गोष्ट खरंच खूप अवघड वाटते. व्यायाम म्हटलं तरी काही लोकांच्या अंगावर काटा येतो. पण यशस्वी लोकांची हीच खासियत आहे की ते व्यायामाला महत्त्व देतात, त्यात नियमितता आणि सातत्य राखतात. त्यांच्या रोजच्या दिनक्रमात व्यायामाला स्थान हे असतेच. दुसरी गोष्ट म्हणजे सर्वच यशस्वी लोकांमध्ये ही एक सवय कॉमन आहे. त्यांना सतत आपल्या कामात काय काय सुधारणा करता येईल याचा विचार करण्याची सवय असते. आपले काम कुठल्या पद्धतीने केले तर जास्त प्रभावी आणि परिणामकारक ठरेल याचा ते नेहमी शोध घेत असतात. शिवाय कुठलीही आव्हाने आली तरी डगमगून न जाता त्यातून आपल्याला काय शिकायला मिळेल यावर लक्ष केंद्रित करतात. संकटातही संधी शोधण्याची त्यांची वृत्तीच त्यांना यशस्वी बनवते. तिसरी गोष्ट म्हणजे अडचणी आणि अडथळे प्रत्येकाच्याच वाट्याला येतात. यशस्वी लोक मात्र अशा संकटातही काहीतरी संधी असेलच असा सकारात्मक विचार करतात. स्वतःची कमजोरी आणि बलस्थाने कोणती याचा आढावा घेतात, ज्यावरून त्यांना आपली रणनीती ठरवणे सोपे जाते. आपल्या कामाबद्दल इतरांच्या प्रतिक्रिया काय आहेत याबाबत ते नेहमी जागरूक असतात आणि ही गोष्ट आपण देखील केलीच पाहिजे. चौथी गोष्ट म्हणजे जगातील सर्व यशस्वी लोकांची एक खासियत म्हणजे ते नेहमी नवनव्या गोष्टी शिकण्यास उत्सुक असतात. दररोज चांगली पुस्तके वाचणे, पॉडकास्ट ऐकणे, चांगल्या लोकांशी गप्पा मारणे, विशेषतः त्यांचे म्हणणे ऐकून घेणे, या सगळ्या गोष्टीमुळे त्यांच्यात दिवसेंदिवस काहीतरी नवीन भर पडत राहते. धावत्या युगात आपण जगासोबत राहणे महत्त्वाचे आहे. म्हणूनच स्वतःला अपडेट ठेवण्यासाठी जे लोक सतत प्रयत्न करतात तेच आयुष्यात यशस्वी होतात. पाचवी गोष्ट, सोशल मीडिया आणि स्मार्टफोनने आपल्या दिनचर्येचा बराच भाग व्यापला आहे. अर्थात याचे खूप सारे चांगले फायदे देखील आहेतच, जे कुणीही नाकारत नाही. तरीही या तंत्रज्ञानाचे काही असे तोटे देखील आहेत ज्याचा आपल्यावर नकळतपणे विपरीत परिणाम होत असतो आणि अदृश्य आणि नकारात्मक परिणामापासून स्वतःचा बचाव करण्यासाठी या गोष्टीपासून काही काळ तरी दूर जाणं आवश्यक आहे. सहावी गोष्ट म्हणजे यशस्वी लोक नेहमी अशा लोकांच्या घोळक्यात राहतात ज्यांच्याकडे पाहून त्यांना ऊर्जा मिळेल, त्यांना नवनवी कल्पना सुचतील आणि त्या अंमलात आणण्यास अशा व्यक्ती त्यांना प्रेरणा देत राहतील.
तुम्ही तुम्हाला सकारात्मक ठेवणाऱ्या, तुम्हाला प्रोत्साहन देणाऱ्या किंवा ज्यांच्याकडे पाहून तुम्हाला काम करण्याचा उत्साह मिळतो, प्रोत्साहन मिळते, अशा लोकांच्या संपर्कात राहा. प्रेरणा मिळवण्यासाठी तुम्ही वरचेवर नवनव्या ठिकाणांना भेट द्या. जिथे तुम्ही सहसा जात नाही अशा ठिकाणी जाऊन फिरून या. इथे नव्या लोकांशी ओळखी होतील, त्यांच्याशी गप्पा मारून तुम्हाला काही नव्या कल्पना नक्की सुचतील. सातवी गोष्ट म्हणजे यशस्वी लोकांची ही एक मोठी खासियत आहे की ते शिस्तप्रिय असतात. त्यांची आदल्या रात्रीच उद्या आपल्याला काय काय करायचे आहे आणि कोणत्या वेळेत करायचे आहे याची एक यादी तयार असते. रोज रात्री झोपण्यापूर्वी ते या यादीवरून नजर फिरवतात आणि मगच झोपतात. त्यामुळे सकाळी उठल्यानंतर त्यांच्याकडे आपण काय करणार आहोत त्याचे उत्तर तयार असते. आपल्या कामाशी प्रामाणिक राहायचे असेल तर ही शिस्त आपल्याला पाळावीच लागेल. आठवी गोष्ट म्हणजे जगातील बहुतांश यशस्वी व्यक्तींची ही एक सामान्य सवय आहे. विशेष बाब म्हणजे तुमच्या आमच्याप्रमाणे त्यांना लवकर उठण्यासाठी अलार्म नावाच्या कोंबड्याचीही गरज भासत नाही. पण हे कसे शक्य आहे? नक्कीच आहे. रात्री लवकर झोपणे. लवकर झोपल्याने झोप लवकर पूर्ण होते आणि सकाळी लवकर जाग येते आणि आपण ही गोष्ट केलीच पाहिजे. नववी गोष्ट म्हणजे प्रत्येक यशस्वी व्यक्तीने केलीच पाहिजे अशी गोष्ट म्हणजे आत्मपरीक्षण. आठवड्यातून एक दिवस संपूर्ण गोंगाटापासून दूर जाऊन आपण जे काही करत आहोत ते बरोबर आहे का, त्यात काही चूक तरी होत नाही ना, यावर विचार करण्यासाठी म्हणून द्या. यशस्वी लोकांच्या या सवयी आपणही अंमलात आणून स्वतःच्या जीवनात बदल घडवू शकतो. किमान त्यासाठी प्रयत्न तरी नक्कीच करू शकतो. आता आम्हाला सांगा, यातील कोणत्या सवयी तुम्हाला आधीपासूनच आहेत आणि कोणत्या सवयी बनवण्यासाठी तुम्ही प्रयत्न करणार आहात हे नक्कीच कमेंट करून सांगायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल मनापासून धन्यवाद. आणि हो, आपल्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा आणि लाईक करायलाही विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.